ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
पंढरपूर तालुक्यामध्ये वाळू माफियांचा गुंडाराज. वाळू माफियांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसुली पथकावर केला हल्ला, तर पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगोटे यांची गाडी फोडली. सध्या पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये वाळू माफिया यांनी थैमान घातलं असून पंढरपूरच्या भीमा नदीपात्रातील गुरसाळे येथून होणाऱ्या अवैध वाळू उपशावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसुली पथकावर तसेच तहसीलदार यांच्या गाडीवर अवैध वाळू माफियांनी हल्ला केला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यामध्ये तहसीलदार सचिन लंगोटे यांची गाडी फोडण्यात आली असल्याचं समोर आलंय. त्यामुळे पंढरपूर तालुक्यामध्ये वाळू माफियांचा गुंडाराज पुन्हा एकदा समोर आलाय. आज पहाटे पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगोटे, अप्पर तहसीलदार तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यासह महसूल विभागाचे विशेष पथक पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील बंधारा परिसरात अवैध वाळू उपशावर कारवाई करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांना अवैध वाळू उपसा होत असल्याचं आढळलं. संबंधित महसुली पथकानं या अवैध वाळूचा उपसा करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यास सुरुवात केली असता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमाव एकत्र येऊन वाळू माफियांनी तहसीलदार आणि महसुली पथक यांच्यावर हल्ला केला असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. यामध्ये तहसीलदार सचिन लंगोटे यांची गाडी देखील फोडली असल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे पंढरपूर तालुक्यामध्ये वाळू माफियांचा गुंडाराज पुन्हा एकदा समोर आलाय. सदर घटनेबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.